लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तू सांग.
हाय, मी रिया, मी स्वयंची friend. Hi, my name is Shreyas. मी श्रेयस
तू सांग.
डोसा.
ठीक आहे. मग आता काय करायचंय बघा, चला लक्ष द्या, सगळ्यांनी मिळून हाय करा. हाय.
हाय.
चॅनलला लाईक करा म्हणा,
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे. आता काय सांगताय बघा, सगळ्यांनी रेड कलरचं 3 वाला घ्यायचं आहे. चला, रेड कलरचं 3 वाला घ्यायचं आहे.
रेड. रेड.
घेतलं?
हा.
चला, त्याच्यावर येलो कलरचं 3 वाला ठेवायचं आहे. चला, हा, त्याच्यावर ठेवायचं आहे येलो कलरचं 3 वालं.
येलो.
याच्यावर स्वयं ठेव,
येलो थोडा.
वर ठेव, वर वर ठेवणार. हे बघ, वर मांडी घाल नीट. हा, नीट मांडी घाल स्वयं, नीट मांडी घाल. छान. ठीक आहे. हे मिक्स नको करू. तुझं चुकत आहे, रेड कलर म्हटलंय, तुझं लक्ष नाहीये का? रेड कलर घे, रेडवर येलो कलर घ्यायचा आहे. हा, आता त्याच्यानंतर तुम्हाला हा पिंक कलरचं 2 वाला घ्यायचं आहे. 2 वाला, हा 2 वाला घ्यायचा आहे.
हे बघ पिंक कलर.
2 2 2, ज्याच्यावर 2 बॉल आहे तो 2 वाला घे. पिंक कलरचं 2 वाला, 2 वाला घे ना, 2 वाला. ते 3 आहे, इथे 2 आहेत ना, 1 2 2 वाला.
ते ते
ओके. आता त्याच्यानंतर रेड कलरचं 2 वाला घ्यायचं आहे. तुझं चुकलंय, मी 2 वाला म्हटलंय तुला श्रेयस, तू 1 वाला घेतला. हा, 2 वाला. हा, चला, रेड कलरचं घ्या 1.
हे
हा, ठेवा. चला, व्हेरी गुड. थांब, मी सांगितलं का? सांगितलं का स्वयं? हा, चला, आता याच्यावर येलो कलरचं घे. येलो कलरचं 2 वालं स्वयं. हा, व्हेरी गुड. हा, त्याच्यानंतर पिंक कलरचं 3 वालं, पिंक कलरचं 3 वालं. व्हेरी गुड, शाबाश. हा, मग पिंक कलरचं 3 वालं. ते नाही लावायचंय, ते नाही लावायचंय. हे नाही सांगितलंय ना मी स्वयं, हे नाही सांगितलंय, हेच सांगितलंय असं. ओके. हा, चला. हा, तसं तसं. तू कशाला लावला? तू कोणता लावला? हा, बरोबर आहे. ठीक आहे. आत्ता त्याच्यानंतर काय करायचं आहे? येलो कलरचं लावा, मधात लावा. येलो कलरचं मध्ये, मध्ये लावायचं आहे, मध्ये.
लावलं.
हा, व्हेरी गुड, मध्ये लावायचं आहे.
हे के दादा.
ठीक आहे. त्याच्यानंतर पिंक कलरचं लावायचं आहे, मध्ये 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 लावायचं आहे पिंक कलरचं.
हे
छान. आता लास्ट मध्ये रेड कलरचं लावायचं आहे.
हे बाय.
छान, तुझं दाखव. छान, तुझं दाखव. छान. सिद्धांतला नाही जमलं है ना सिद्धांत? तू ऐकला नाही आमचा. चल हाय टेन देऊन दे. हाय टेन तू दे, हाय टेन तू दे, हाय टेन. तुझं नाही जमलं, तू रॉंग केला. तू एक बघ, असं बनलं का तुझं सगळ्यांच्या सारखं? असं बनवायचं आहे. ठीक आहे, चला सगळेजण कसे आहेत? गुड आहेत. मग चला मांडी घाल, नीट मांडी घाल स्वयं. मग आता म्हणायचं आहे आपल्याला 1 2 3.
शाबास शाबास शाबास.
शाबाश शाबाश शाबाश.
शाबास शाबास शाबास.
1 2 3.
1 2 3.
शाबाश शाबाश शाबाश.
शाबास. 1 2 3. शाबास शाबास शाबास.
हाय बाय करा, चला बाय.
बाय.
लाईक करा म्हणा लवकर.
लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you, thank you.
Thank you.